Yashomati Thakur या काँग्रेसच्या फायरब्रांड आक्रमक महिला नेत्या आहेत. तिवसा विधानसभा जी आहे अमरावती जिल्ह्यातली, तेथून त्या प्रतिनिधित्व करत होत्या, परंतु यावेळेस त्यांचा पराभव झालेला आहे. त्यांनी महिला बालकल्याण हा विभाग मंत्री म्हणून सांभाळलेला आहे आणि आता काल परवा त्या थेट माध्यमांसमोर आल्या आणि त्यांनी शेतकऱ्यांची माफी मागितली. नेमका विषय काय हे आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे आपण निवडणुकीच्या काळामध्ये कोणकोणत्या नेत्यांनी karjmafiचा आपल्या भाषणांमध्ये उल्लेख केला, त्या त्या नेत्यांचे भाषणं आपण पूर्ण तो एक मर्ज केला होता व्हिडिओ आणि तो पब्लिक केला होता. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं इंट्रोमध्ये जर भाषण कोणाचं होतं तर ते yashomati thakur यांचं होतं की सरकार आल्या आल्या पहिले आम्ही शेतकऱ्यांना karjmafi देऊ, आणि त्या संदर्भातच त्यांनी आता ते मीडियासमोर आल्या होत्या. आपल्याला माहिती आहे की महाविकास आघाडीने जे काय आश्वासनं दिली होती शेतकऱ्यांना, त्याच्यामध्ये 3 लाखापर्यंत शेतकऱ्यांना karjmafi आणि जे नियमित भरणारे आहेत त्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान, याला कृषी समृद्धी योजना त्यांनी नाव दिलं होतं. आणि जसं त्यांचं सरकार आलं असतं त्यांनी लगेच ती karjmafi पहिल्याच्या हिवाळी अधिवेशनामध्ये झाली देखील असती, परंतु सरकार आलं नाही. सध्या यशोमतीताईंचं म्हणणं असं आलं की सोयाबीनला भाव मिळत नाहीये, सोयाबीन उत्पादक शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, आमचं सरकार आलं असतं आम्ही त्याला 7,000 पर्यंत भाव दिला असता असं त्या म्हणाल्यात. परंतु त्यांच्या म्हणण्याला, त्यांच्या या वाक्याला एवढं काही अर्थ नाहीये, कारण की जागतिक बाजारपेठेमध्ये, देशांतर्गत बाजारपेठेमध्ये जर तसा भाव नसेल तर तो भाव आपण देऊ शकत नाही. आणि राज्य शासनाच्या वतीनं 3800 3900 रुपये विकल्या जाणाऱ्या सोयाबीनला जर 7,000 भाव द्यायचा म्हटल्यानंतर 3200 ते 3500 रुपये इतकं अनुदान देणं परवडणार नाही आणि ते शक्य पण नाहीये. त्याच्यानंतर त्यांनी जो महत्वाचा मुद्दा हे केला की आमचं सरकार आलं असतं तर आम्ही त्या ठिकाणी karjmafi केली असती. आता त्या कारणाच्या खोलात मला जायचं नाहीये की आमचं सरकार का नाही आलं, परंतु आमचं सरकार आलं असतं आम्ही निश्चित शेतकऱ्यांना न्याय दिला असता, शेतकऱ्यांची karjmafi केली असती. आणि अतिशय नम्रपणे त्यांनी आम्ही सरकार आणू शकलो नाही आणि शेतकऱ्यांना न्याय देऊ शकलो नाही म्हणून त्यांनी शेतकऱ्यांची माफी मागितली. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांसमोर जायला म्हणजे पहिले तर निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचे मुद्दे घेऊन जायला, त्यानंतर पराभव पत्करल्यानंतर सुद्धा त्या शेतकऱ्यांसमोर जाऊन त्याची माफी मागायला खरंच मोठं मन लागतं. ते यशोमतीताई आपण आज दाखवलं, त्याबद्दल आपले धन्यवाद. आपल्याला माहिती आहे की महाविकास आघाडीने 3 लाखाच्या karjmafiचा शब्द दिल्या दिल्या देवेंद्र फडणवीस आले आणि त्यांनी थेट सांगितलं की आम्ही सातबारा कोरा करू आणि शेतकरी आणि महिला या सातबारा कोरा करू आणि लाडकी बहीण या दोन योजनेमुळे त्यांनी मोठ्या प्रमाणात महायुतीला मतदान केलं, महायुतीला भूतो न भविष्य ते बहुमत मिळालं आणि त्याच्यामुळे हा karjmafiचा मुद्दा मागे पडला. आता यशोमतीताईंनी आव्हान केलेलं आहे मुख्यमंत्र्यांना की तुम्ही ज्या पद्धतीनं सातबारा कोरा करू म्हणत होते त्या पद्धतीनं शेतकऱ्यांचा सातबारा आता कोरा करा. आणि माझं यशोमतीताईंना आता आव्हान आहे की तुम्ही सुद्धा हा मुद्दा लावून धरा, तुम्ही सुद्धा रस्त्यावर उतरा मी आणि आपले शेतकरी तुमच्या मागे यायला तयार आहेत. आपल्याला हा मुद्दा गरम ठेवायचा आहे. सध्या अनेक मुद्दे महाराष्ट्रामध्ये चर्चेले जात आहेत, तर त्यापैकी हा मुद्दा मागं पडला पाहिजे नाही याची आपल्या सगळ्यांना काळजी घेणं आहे. त्याकरता एक लाईक केला तर अनेक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जातो. जास्तीत जास्त ग्रुपवर सुद्धा व्हिडिओ शेअर करा. कर्जमाफीची प्रत्येक अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. जोपर्यंत karjmafi मिळणार नाही तोपर्यंत आपण शांतही बसणार नाही आहोत. त्याकरता शेती माती संस्कृती करता चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.